देशिंग येथे मराठी शाळेत शिक्षकाकडून विद्यार्थिनीचा विनयभंग, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील देशिंग येथील एका शाळेतील एका शिक्षकानं तीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली आहे. भरत विश्वनाथ कांबळे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज असे त्या शिक्षकाचं नाव आहे. याबाबत संबंधित विद्यार्थिनीच्या पालकांनी कवठेमहांकाळ पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
भरत हा शिकवताना मुलींबरोबर अश्लील वर्तन करत होता. संबंधित विद्यार्थिनींनी हा प्रकार पालकांना सांगितला. त्यानंतर पालक या शिक्षकावर लक्ष ठेवून होते. भरत सोमवारी वर्गात शिकवत असताना मुलींबरोबर अश्लील प्रकार करीत असल्याचे पालकांच्या निदर्शनास आलं. यावेळी पालकांनी कवठेमहांकाळ पोलिसांकडे तक्रार दिली. या प्रकरणी भरतवर विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील तपास करीत आहेत. प्राप्त अहवालानुसार शिक्षक भरत कांबळेला सेवेतून निलंबित केले. तसा आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी नंदिनी घाणेकर यांनी काढला आहे. निलंबनाच्या काळात त्याला मुख्यालय शिराळा पंचायत समिती शिक्षण विभाग येथे पाठवलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.